जिंतूरच्या राजकारणात परिवर्तनाचे वारे, सावंगी म्हाळसा गटाला मिळणार काजिल्हा परिषद अध्यक्षपदाचा बहुमान? प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे, जिंतूर. जिंतूर परभणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा धुराळा नुकताच शांत झाला असून आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडीकडे. जिंतूर तालुक्यात भारतीय जनता पक्षाने मिळवलेले निर्विवाद वर्चस्व आणि बदललेली राजकीय समीकरणे यामुळे सावंगी म्हाळसा गटाच्या नवनिर्वाचित सदस्या लता विजयकुमार वाकळे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. निवडणुकीचा लेखाजोखा. भाजपचा कमळ फुलले. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर विधानसभा मतदारसंघात भाजपने दमदार कामगिरी केली आहे. जिल्हा परिषद दहापैकी शून्य सहा गटांवर भाजपचा झेंडा, चार गट राष्ट्रवादी अजित पवार गट. पंचायत समिती वीस पैकी चौदा गणांमध्ये भाजपची एकहाती सत्ता. अध्यक्षपदाचे आरक्षण आणि संधी. जिल्हा परिषद अध्यक्षपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहे. नेमक्या याच आरक्षणाने सावंगी म्हाळसा गटाचे महत्त्व वाढवले आहे. या गटातून भाजपच्या लता वाकळे यांनी तब्बल एक हजार चारशे पासष्ट मताधिक्याने विजय मिळवून प्रस्थापितांना जोरदार धक्का दिला आहे. लता वाकळे संघर्षातून यशाकडे. लता वाकळे यांची उमेदवारी आणि विजय हा जिंतूरच्या राजकारणातील एक आदर्श ठरला आहे. सामान्य पार्श्वभूमी, कोणत्याही राजकीय वारसा नसलेल्या अत्यंत गरीब आणि सामान्य कुटुंबातून त्या पुढे आल्या आहेत. निष्ठावान कार्यकर्त्या. जनमताचा कौल प्रस्थापित नेतृत्वाचा पराभव केल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल मोठी सहानुभूती आणि पाठिंबा आहे. सावंगी म्हाळसा गटातून सामान्य कुटुंबातील महिलेने मिळवलेला विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. आता पक्षश्रेष्ठी आणि पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या विश्वासाने लता वाकळे यांना जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर बसवतात का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. राजकीय विश्लेषकांची चर्चा. आता प्रतीक्षा आहे ती केवळ अधिकृत घोषणेची. जिंतूरला जिल्हा परिषदेचे नेतृत्व मिळणार का?